इतरांनी आपल्यावर ठेवलेलं नियंत्रण पुन्हा मिळवणं हीच खरी आत्ममुक्ती आहे. कारण आपल्या निर्णयांवर, भावना, कृतींवर जर सतत दुसऱ्यांचं नियंत्रण असेल, तर आपण खऱ्या अर्थाने स्वतःसाठी जगतच नाही. अशा परिस्थितीत आपण इतरांच्या अपेक्षांचा ओझं वाहतो, त्यांचं समाधान करण्यासाठी आपलं खोटं व्यक्तिमत्व उभं करतो. हळूहळू आपण स्वतःला विसरतो. मानसशास्त्र सांगतं की व्यक्तीचं मानसिक आरोग्य तेव्हाच सुदृढ राहू शकतं, जेव्हा ती स्वतःच्या निर्णयांची जबाबदारी घेते. आत्ममुक्ती म्हणजे इतरांच्या नियंत्रणातून बाहेर पडून स्वतःला केंद्रस्थानी ठेवणं. हे नियंत्रण पुन्हा मिळवण्यासाठी नाही म्हणता येणं, स्वतःच्या मर्यादा ओळखणं आणि स्वतःच्या मूल्यांशी प्रामाणिक राहणं अत्यंत आवश्यक आहे. मानसिकदृष्ट्या सशक्त व्यक्ती इतरांच्या मतांचा सन्मान करते, पण स्वतःचं आयुष्य कोणाच्या नियंत्रणात देत नाही. त्यामुळे स्वतःच्या जीवनाचं नियंत्रण परत मिळवणं म्हणजेच खरी स्वतःची मुक्तता, मानसिक, भावनिक आणि आत्मिक सुद्धा. धन्यवाद.